सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या 3 दिवसापासून महाराष्ट्रात सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं जनजीवन काहीसं विस्कळीत झालेलं आहे. तर आज पुन्हा एकदा नाशिक नगर जिल्ह्याला जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलेला आहे. नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये भारतीय हवामानशास्त्र विभागानं जोरदार पावसाचा इशारा दिलेला असून मराठवाड्यातील सर्व 8 जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तर गेल्या काही दिवसापासून नाशिक शहरात तसेच संपूर्ण जिल्हाभरात धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस कोसळत असल्यानं जायकवाडी धरणामधील पाण्याची आवक वाढली आहे. जायकवाडीत आत्तापर्यंत 57,307 क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे. यामध्ये नांदूर मध्यमेश्वरमधून 12,620 क्युसेक विसर्ग सुरू आहे. गंगापूर धरणातून 2,205 क्युसेक विसर्ग सुरू आहे. निळवंडे धरणातून 6,900, भंडारदरा धरणातून 3,290 क्युसेक विसर्ग सुरू आहे. त्यामुळे जायकवाडीचा पाणीसाठा 67.2% झालेला असून जिवंत पाणीसाठा 1454.989 दशलक्ष घनमीटर इतका आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.